AKOLA जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते रविराज मोरे यांनी विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केले होते. दरम्यान अकोला अकोट रस्ता तात्काळ पूर्ण करण्यात यावा तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी रविराज मोरे यांनी उपोषण सुरू केले होते. त्यावर संबंधित अधिकाऱ्यासमवेत चर्चा झाल्याने 2 महिन्यात रस्ता सुरळीत करण्यात येणार आहे असे लिखित आश्वासन देण्यात आले. तसेच कृषी अधिकारी यांनी सुद्धा जिल्ह्यात बियाणे आणि खते कमी पडणार नाही व ते सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे अशी हमी देण्यात आल्याने सदर जिल्हा कचेरी समोरील आमरण उपोषण दिनांक 24 जून पासून सुरू असलेल्या उपोषणाला आता स्थगित करण्यात आले आहे, अशी माहिती रविराज मोरे यांनी प्रसारमाध्यमाला दिली.
शेतकऱ्यांच्या काही मागण्यासाठी व अकोट अकोला रस्ता 10 वर्षापासून अपूर्ण असल्याच्या कारणाने मी दिनांक 24 जून पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाकरिता बसलो होतो. त्याकरिता त्या अनुषंगाने काल 25 तारखेला 4 वाजता दोन्ही संबंधित अधिकाऱ्यांशी विस्तृत चर्चा झाली व आज सकाळपासून 2-3 तास त्या विषयावर चर्चा झाली. त्यामध्ये नॅशनल हायवे अथॉरिटी त्यांनी सर्व प्रकारची माहिती व पुढील हायवेचं जे काम आहे, अकोट अकोला रस्त्याचं काम आहे, 2 महिन्यात संपूर्ण कंप्लीट होईल अशा प्रकारचे ॲग्रीमेंट व लेखी स्वरूपात मला दिली आहे. तसेच कृषी अधिकारी सर यांनी सुद्धा तशा प्रकारचं मला लिखित स्वरूपात हमी दिलेली आहे की यापुढे कोणत्याही शेतकऱ्याला जे बियाणं आहे ते बियाणं किंवा खत कमी पडणार नाही, मागणीनुसार सर्वांना ते उपलब्ध होईल आणि पुढील वर्षापासून एक प्रस्ताव तयार करणार आहेत, शासनाकडे पाठवणार आहेत की ज्या पद्धतीने आपण आज रोजी खत घेतो, थंब देतो, आपण दुकानामध्ये कृषी केंद्रामध्ये जाऊन थंब देतो, सोबतच सातबारा वगैरे त्यांना दाखवतो, अशा प्रकारची सिस्टीम पुढच्या वर्षीपासून ते अंमलात आणणार आहेत असा त्यांनी मला लेखी स्वरूपात हमी दिलेली आहे.
त्यांशी आम्ही जी काही चर्चा केली आणि त्यांना जी काही आपण शासनाच्या योजनेची आणि साहित्याची माहिती दिली त्यानुसार त्यांचं समाधान झालेलं आहे आणि आम्ही दिलेल्या माहितीनुसार त्यांना आम्ही जे काही उपोषणापासून प्रवृत्त करण्याची विनंती केली त्या विनंतीला त्यांनी मान्य केलेलं आहे आणि आज रोजी त्यांनी उपोषण संपवलं, स्थगित केलेलं आहे असं त्यांनी मान्य केलेलं आहे.
maharashtra TV 24 साठी गुलाम मोहसिन यांची रिपोर्ट, अकोला.